नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. भरधाव ट्रकच्या धडकेत दुचाकीवरील दोन अविवाहित तरुण जागीच ठार झाले आहे. हा अपघात नेमकं कसा घडला आहे याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. भरधाव वेगात जात असलेल्या ट्रकने दुचाकीला दिलेल्या धडकेत दुचाकीवरील प्रदीप दादाराव गाडेकर वय चोवीस वर्षे, राहणार गाडेकर वस्ती, चित्ते पिंपळगाव, तालुका छत्रपती संभाजीनगर, विकास विठ्ठल मोरे वय पंचवीस वर्षे, राहणार पांढरी पिंपळगाव, तालुका छत्रपती संभाजीनगर असे जागीच ठार झालेल्या दोन अविवाहित तरुणांचे नावं असून ही दुर्दैवी घटना जालना रोडवरील चिकलठाणाजवळ बजरंगनगर चौकाजवळ शुक्रवारी चौदा फेब्रुवारी रोजी रात्री दहाच्या सुमारास घडली. याबाबत चिकलठाणा एम I D C पोलिसांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार दुचाकीस्वार दोघेही मयत तरुण हे Shendra M I D C येथील एकाच कंपनीत सोबत कामाला होते. छत्रपती संभाजीनगर येथून मित्रांच्या लग्नावरून परतून रात्रीच्या शिपला Shendra M I D C येथील कंपनीत कामावर जात असताना पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या मालवाहू ट्रकने दुचाकीला जोरात धडक दिली. धडक देताच ट्रक चालक ट्रक जागेवरच सोडून पसार झाला होता. ही धडक एवढ्या जोरात होती की दुचाकीवरील दोनही तरुण दुचाकीवरून काही फूट हवेत उडून खाली कोसळून दूरवर फरफटत गेले. दोघांच्याही डोक्याला जबर मार लागल्याने दोघांच्याही डोक्यातून व शरीरातून मोठा रक्तप्रवाह होत असल्याने ते गंभीर जखमी होऊन जागीच मृत्युमुखी अवस्थेत पडले होते. स्थानिक नागरिक व काही वाहन चालकांच्या मदतीने दोघांनाही तात्काळ छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र तेथील डॉक्टरांनी दोघांनाही तपासून मयत घोषित केले होते. दोन्हीही मयत अविवाहित तरुणांवर शनिवारी दुपारी एक वाजता प्रदीप गाडेकर यांच्यावर चित्ते पिंपळगाव येथील गाडेकर वस्तीवरील स्मशानभूमीत तर विकास यांच्यावर पांढरी येथील स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणी Chikalthana M I D C police ठाण्यात ट्रक चालकाच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहे. दोघेही घरातील कर्ते अविवाहित तरुण तर विकास मोरे हा एका बहिणीच्या पाठीवर एकुलता एक मुलगा होता. घरातील एकुलता एक मुलगा अपघातात मृत्यू झाल्याचे समजताच विकास यांच्या आई-वडिलांना मोठा धक्का बसला होता. तर प्रदीप याला एक लहान भाऊ, एक बहीण आहे. या घटनेमुळे गाडेकर व मोरे कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. ऐन लग्नाच्या वयात आलेल्या या मुलांचा असा अपघातात मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. तरीही या दुःखद घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत सतर्क रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.